माझं नाव आहे Manoj Vasave. हाय, कसे आहात तुम्ही? सर्वांना माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय मी. तर माझ्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे की आता सध्या Ladki Bahin Yojana e K Y C चालू आहे. तर e K Y C करताना काही नैसर्गिक प्रॉब्लेम जे आपल्याला समोर येत आहे ते म्हणजे ज्यांचे आतापर्यंत लग्न झालेले नाही, ज्या स्त्रीचे लग्न झालेले नाही आणि वय वाढ चाललेले आहे आणि ते स्त्रीचे आपले फादर पण मृत्यू पावलेले आहे, अत- ते पापांचे आधार कार्ड काढलेले नसतात, तशांना e-kyc कसं करायचे मग ते सांगणार आहे मी. तर तसे के वाय सी मी करून बघितले, सक्सेसफुल पण होऊन जाते. आणि तुम्हाला पण तशी के वाय सी करायची असेल तर माझ्याशी तुम्ही व्हॉट्सअपवर एस एम एस करू शकतात. शहात्तर सहासष्ट बहात्तर बासष्ट पंचवीस या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात माझ्याशी. आणि पैसे काय मी घेणार नाही, फी फी नाही घेणार मी, मोफतमध्ये e-kyc करून देईल. आता चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. आणि काहीसे चुकीचं सांगितलं असेल तर मला माफ करा, पण मला काही चुकीचं सांगायचं नव्हतं. ही प्रॉब्लेम आता भरपूर चालू आहे. हा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे की मी याच्या पहिले पण लाडकी बहीणबद्दल व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात मला खूप कमेंट्स आले इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर की आतापर्यंत ऑप्शन देत नाही, ऑप्शन नाही दाखवत मित्रांनो बहिणींनो, पण के वाय सी होऊन जाते सर्वांची होते. मी करून बघितलं आहे, एक्झाम्पल घेतला, त्याच्यानंतर सांगितलं आहे मी. आणि तुम्ही बिनधास्त साधू शकतात माझ्याशी संपर्क, आपला भाऊ समजू.